नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Akku Mhatre YouTube channel. मित्रांनो, मार्च एप्रिल मे महिना आला, सगळ्यांना सुट्टी पडली, एक्झाम संपली की घरामध्ये पापड फेण्या या सगळ्या गोष्टी व्हायला सुरुवात होते. आणि यावर्षी आमच्या घरातल्यांना हुरुरी आली आहे, एक नवीन उत्साह आलेला आहे की आपण घरातच पापड बनवूया. तर त्यासाठी पापड बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे पीठ बनवलेलं असतं ते पीठ कुटण्याचं काम मला मिळालेलं आहे. हे काम इतकं महत्त्वाचं आहे की हे काम झाल्याशिवाय पापड होणारच नाहीत. आणि ते मारल्यानंतर असं लांब करून बघायचंय की ते किती लांब होतंय, त्याच्यावर डिपेंड होईल की हे पीठ कसं कुटलं गेलेलं आहे, झालेलं आहे. तर ते महत्त्वाचं काम मला दिलेलं आहे. थोड्या वेळानंतर बाबा येणार आहेत अशी मला टीप आलेली आहे, पण बाबा येईपर्यंत हे काम मी करणार आहे. तर हा ब्लॉग सुरू होतोय. सो नमस्कार, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Akku Mhatre YouTube channel. आज आपण बघणार आहोत पापड कसे बनवतात, या पिठामध्ये काय टाकलंय काय नाही ते मम्मी जेव्हा येईल किंवा निया जेव्हा इकडे येईल तेव्हा तुम्हाला कळेलच. पण तत्पूर्वी माझं जे जीव चाललंय ते तुम्ही बघा.
हम्म.
इकडे येते करते, होप्स देते मला आणि मग जाते ती. पण हे होप्स महत्वाचे आहेत. या जरा इकडे या, प्रेक्षक वर्ग तुम्हाला आई ग अवतार म्हणून रोज आंघोळ करायची.
नाही ना, आता मी चालेल. तोंड अवतार.
पण ठोकतो अजून एक दोनदा, म्हणजे कसं त्याच्या लांब होण्याची क्षमता आहे ना ती जास्त होईल. तर हा ब्लॉग बघून आजूबाजूच्या काकी जे आहेत ना ते बोलतील आमच्याकडे पण पापड करायचे आहेत, आम्हाला पण असा कोण कुटणारा पाहिजे, तू कधी फ्री आहेस मग तेव्हा आपण पापड करू. बाय the way, आम्ही पण खूप वर्षांनी करतो. मी जेव्हा लहान होतो तेव्हा करायचो. फळीवरती ती मशीन लावून त्यामध्ये पीठ टाकून शेव शेव सॉरी not फेण्या, it's शेव, आम्ही ते करायचो.
शेव शेव.
पण बाबा आले की आई शपथ, बाबा is coming.
कोण बाबा आले? बाबा या.
या गोष्टीचे मास्टर माइंड आलेले आहेत.
बाबा होतंय हो, मी करतो, तुम्ही जा.
नको, थांब जरा.
बाबा तुम्ही नंतर या. अगं आई नको, 10:30 वाजले.
अहो नंतर या, किती 10:30 झाले.
नाही, बाबाला किडे करू दे.
नको, दूध गेला ना.
बाबा किडे करा तुम्ही, या तिथं बसा, खाली काहीतरी घे.
तसे नाही करते करते.
ए उठ ग.
अजून
ए नाही
ए हे बरोबर आहे.
हो, कुठ जरा आणखी असा ओढ, असा ओढ.
अजून कुठू
हां, ओढ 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 जरा. हां,
अगं आण पाठ.
काय ग आण पाठ
कुठे गे?
धुवून बिवून देईल ना ती पाठ.
ऊन आला होता ना, पटापट लागता टाकलं तर जरा हे काम जरा थांबवा 2 मिनटं, नंतर धुवू.
हा, मला कपडे कपडे नाही धुवायचे मला.
हा ऊन गेल्यानंतर काय मिळणार आहे, नंतर धुवू ना कपडे.
सुकतील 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 सुकतील.
मग
सुकते आपण पत्रे काढू भाऊ, पत्र्यांवरती ठेवू बस.
ते चटई आता ऊन जाणार ना. हा, आताचं काम नंतर करा, आता चालू करायचं मग काय फरक पडते.
हा बरोबर आहे. तुम्ही रात्रीचे कपडे धुवा ना एक दिवस, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? मग अब हे बघा बाबा एकदा चेक करा का कुटू
जरा मार, जरा फटके मार.
नाही ना, बरं.
मारू मारू फटके, मार मार फटके मार.
आणि लाटणी आहे.
लाटणी आहे त्या रवी त्याच्यात
रवी शशी अग्नी.
एक लाटणी आणि तोडलं म्हणजे तीन होत्या आपल्याकडे. आणि ते लॉकडाऊन मध्ये खाला.
हा मोदी साहेब. लॉकडाऊन मध्ये मी एक लाटणं तोडलेलं आहे याचं मम्मी म्हणते, मला आठवत नाही. तुम्ही बाबा लहानपणी करायचे जुन्या घरी पापड?
सगळं सगळं शेवपासून सगळं
मला आठवते आपण इथे खाली हे करायचो शेव.
तुम्ही असताना नाही
अरे फळीला मशीन नव्हती लावत आपण शेवयाची शेव, मग तेच मला ते आठवतं.
ती शेव गावाच्या मग आपण करूया गावाची कुठे शेव, उद्या करूया.
करूया ना, ठीक आहे. <laughs>
काय बघतोस तू?
करू आपण, मी आहे ना बाबा, मग दोघं जण आहोत आपण, नडू आपण यांना.
मग आपण मग काय त्यांना ह्यांची काय बनवतात मग हा बुक करू उद्या.
3 दिवस सुट्टी आहेत आपल्याला बाबा. मग मी तुम्हाला सांगतो कोणचा असेल ऑर्डर बिर्डर ऑर्डर पण घ्या तुम्ही, आपण करू.
ऑर्डर पण घेऊ. गव्हाचं पीठ, मैदा, रवा वगैरे मिक्स करायचं, मीठ टाकून आणि ते कालवायचं, घट्ट कालवायचं. आणि त्या मशीनमध्ये आमच्या मशीन आहे,
आणि ती मशीन असते, ती मशीन पण टाकायचं, ती मशीन फिरव.
आहे
मग भांड आहे, भांड आहे, आणलं ते ठेवलं काय उपयोग त्याचा.
मग हाय घरी मशीनीचं
नाही, चिकाच्या कुरडया अच्छा.
ते कुरड्या बिरड्या वेगळ्या.
ते आम्ही स्वस्तातलं काम नाही, आम्ही महागातलं काम.
ही शेव तुला कोळ्याच्या कुरड्या माहिती आहे?
नाही.
कोळा माहिती आहे? कोळा प्रकार दुध्यासारखा असते तो,
कोरं माहिती.
हा
असं लावतात तो डाळा बिळाला, तो खिचायचो, त्याच्यामध्ये चण्याचं पीठ वगैरे टाकायचं, सगळं मिक्स, सगळं हळद बिळद सगळं टाकायचं, लसूण बिसून, आणि ते रात्रीचं काढून ठेवायचं.
हा हा
सकाळी मग त्या कुरड्या टाकायच्या उन्हामध्ये आणि ते तळून खायच्या, खायला लागतात.
हे आहे ना पापड तुम्ही दुकानात पण नाही थोडे विकायला, लोकांना कळतील आमच्याकडे पापड बनवून मिळतात, मग आपल्याला ऑर्डर येतील, मग मम्मा खुश होईल, मग आपण आपल्याकडे पैसाच पैसा बाबा, ठेवायला जागा नाही होणार एवढा पैसा.
इथं खायला लागेल कुठेतरी.
पण खड्डा खणायला लागेल, खड्डा खणू आपण, पैसा ठेवून देऊ.
तसं मित्रांनो, तर माझं काम संपलेलं आहे. हे बघा, मी सगळं पीठ असं ठोकून ठोकून संपवलेलं आहे. आता बाबा, याच्या पुढची प्रोसेस काय असेल?
मामण्या करायच्या.
ते धागाने, धागा कुठे?
हां,
धागा द्या. अ सेठ, धागा द्या. खाली तेल आहे.
हे पिठाचे टाक.
हे चिकटलं नाही. नाही, न्यूडल्स, हा का न्यूडल्स ये
किती मोठ्या करू बघ.
हा, बस बस बस.
बस ना. हा, तोडण्याची पद्धत बघा मित्रांनो. या डायरेक्ट तुकडा.
दूध न्यायला कोणतरी आलंय हा.
माझी चपाती बघ कशी.
कॅमेऱ्यात येत नाही एवढी सफेद झालीस तू. तू काय करणार? पापड लाटणार? पीठ झालं माझं मळून, पापड लाटणार की काय करणार? सुकत घातल्यावर तू बाजूला बस, समजलं काय? इथे नाही, सुकत घातल्यावर. तर मित्रांनो, आता मैदानात उतरलेली आहे 3 टाइम्स उरण बोल लाटणं पोलीपाट चॅम्पियन्सची
डायरेक्ट याच्यावरती
हा, डायरेक्ट डायरेक्ट पीठ.
विजेता Niyata Akash Mhatre,
तेलाने छोटे नाही करायचे असे.
नरमच झालं.
2 time world पोलीपाट लाटणं चॅम्पियन, येताना मस्तपैकी पावडर लावून आलेली आहे.
शट अप. छोटे छोटे करून.
आणि इथे बघा, बघू शकतो आपण पापड सुकत घालण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. असंख्य प्रचंड असं परिसर आम्हास लाभलेला आहे आणि त्या परिसराचा पुरेपूर फायदा आम्ही उचलताना. आता आमचा प्लॅन चाललाय की हे सगळे जे बऱ्यापैकी सुकलेले जे पापड आहेत ना, ते घेऊन पत्र्यावर ठेवायचे तिकडे, म्हणजे ते अजून सुकतील. बऱ्यापैकी सुकलेत ना निया? हसतस काय?
अकॉर्डिंग टू आई.
हां, अकॉर्डिंग टू आई बऱ्यापैकी सुकलेले आहेत. आणि जर तू आईला विरोध केलास तर तो संपलीस मग.
आईच्या हातात बघ काय शस्त्रास्त्र शस्त्र.
शस्त्रास्त्र शास्त्र काय, मी पत्र्यावर चढू? भोग द्यात जाईन मी खाली.
अरे इथून सरको.
इथून सरकू काय? आपण इकडे जे पापड बऱ्यापैकी वाळले होते ना, ते सुपामध्ये काढून आपण इथे घेतलेत बघा इथे. हा सांग चल.
मी तिला आधी सांगते, मग ते सांगेल तुला.
हां, चालेल.
रुईची फुलं चांगली पाण्यात धुतली आणि नंतर ती उकळवली पाण्यामध्ये टाकून चांगले.
हां.
पाणी पूर्ण थंड झाल्यानंतर ती गाळली, पाणी गाळून हा घेतलं थंड झाल्यानंतर आणि मग ते भिजवलं आणि तयार मसाला त्याचा दीड पॅकेट टाकला, कारण 1.5 किलो होतं.
पाणी काढून घेतलं. 1 किलोला एक पाकीट.
हां, मग दीड पॅकेट टाकलं आपण.
कारण 1.5 किलो पीठ होतं ना, मग दीड.
हां, दीड पॅकेट टाक. रुईच्या फुलापासून सुरुवात कर. रुईची फुलं चांगली स्वच्छ धुवून पाण्यामध्ये टाकले.
आणि जर एक्स्ट्रा पाणी लागलं तर घेऊ शकतो साखर.
हां, आपलं गरम, हां घेऊ शकतो. तू माझ्याकडे आलास तर मागे ना.
समजलं तुम्हाला कसं करायचंय?
तर मित्रांनो, हा आपल्या त्या पिठाच्या मागचा
<laughs>
ॲक्च्युली ज्यांनी बनवलं ना त्यांनी सांगायचं असतं. मी मम्मीला बोललो तर मम्मी बोलते मी नियाला समजवते आणि मग निया सांगेल. त्यापेक्षा मम्मीने जे सांगितलं तेच होतं की रुईच्या फुलाचं पाणी आपण घेतलं. ते किती पाणी घेतलं मम्मा?
पाणी अंदाजच घेतला असं.
आणि अंदाजप्रमाणे पाणी घेतलं, म्हणजे कमी जास्त म्हणजे राहिलं तर राहून जातं असं, कमी जास्त अंदाजप्रमाणे.
हां. आणि मेन म्हणजे मसाल्याचं गोष्ट असते की मसाल्याचं कसं असतं रेशो की 1 किलोच्या मागे 1 पाकिट असं असतं ना. तर आपण हां
तयार मसाला
2 पॅकेट आणली होती, त्याच्यातलं दीड पॅकेट घेतलं.
हां, तर असं असतं.
5 5 1 1 होते.
हां, 5 5 करा, 5.
1 1
हां चल 1. जवळजवळ 1.5 किलोमध्ये 230 पापड आले मित्रांनो आपले.
2 किलो, 1.5 किलो नाही, त्याच्यातलं जवळजवळ आपण एक छोटंसं वाटगाभरून पीठ बाहेर काढलं होतं, म्हणजे 1.25 किलो असे.
नाही, 1.5 किलो. सव्वा किलोमध्ये आपले 230, 200 पकडू, 200 पकडले तरी पण बरेच झाले. पापडाची साईज बघा, हातावरती बघा, हातावरती कळेल तुम्हाला किती मोठी पापडाची साईज आहे.
म्हणजे 230 झाले, 1.25 किलो.
हां, तर तुम्ही बारीक बारीक एवढे एवढे सगळे पापड केले तर तुमचे ते 250 250 275पर्यंत 70पर्यंत पापड होतील.
मी मोठे केले.
हां, आम्ही मोठे केले कारण घरीच खायचे आपल्याला. तर मित्रांनो, आपले जे पापड आहेत ते आपण 4 पापड टेस्टिंग पर्पजसाठी घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवण्यासाठी की नक्की आपले पापड कसे होत आहेत ते घेतलेले आहेत. और इम्तिहान की घडी शुरू हो गई है. चला गणपती बाप्पा मोरया. हाय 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 डुमरू. होय होय होय.
माझ्या आधी खाल्ला, मी टेस्टर आहे, मला इज्जत द्या. तर मित्रांनो, म्हात्र्यांचे papad आपण खातोय. पहिला पापडाची टेस्ट आपण घेतोय. नाईस, खूप छान झालेत papad मित्रांनो.
बघ, ऑइली पण नाही, सुके सुके.
सुके सुके बघा, खरंच सांगतो, सुके सुके आहेत, ऑइली पण नाहीत. तिला पण आवडेल, तुम्ही सुद्धा करून बघा आणि papad केल्यानंतर आम्हाला प्रतिक्रिया नक्की सांगा. आम्ही का ॲबस्ट्रॅक्ट असं वेगळं काय सांगितलं नाही, बस प्रोसेस सांगितले तुम्हाला. ती प्रोसेस तुम्ही फॉलो करा आणि तुम्ही पण बनवा. सो म्हात्र्यांचे papad खूप छान झालेत. पाटलांचे, ठाकूरांचे, कोळ्यांचे, थळींचे जे कोण असतील त्यांचे papad कसे होतात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली papad recipe नाही म्हणू शकत, papad मेकिंग व्हिडिओ आपण आपली पूर्ण झालेली आहे. तुम्हाला याबद्दल काय सांगायचं, याबद्दल काय प्रतिक्रिया तुमच्या, तर नक्की कळवा. हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. पहिल्यांदा काहीतरी वेगळं, काहीतरी युनिक करण्याचा प्रयत्न केला होता. घरात जे काय घडतंय ते अनकट टाकण्याचा प्रयत्न केला होता. कसं वाटलं तर नक्की सांगा आणि हा प्रतिक्रिया नक्की कळवा. सो व्लॉगला करूया अँड. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छान अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.